हॅलो हॅलो, भीम महोत्सवाचे आयोजक आदरणीय विनोद जाधव साहेब व त्यांचे सहकारी इकडे मंचाच्या दिशेने आगमन करत आहेत, तेव्हा त्यांचं कृपया टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बुलंद आवाज आदरणीय विनोद भाऊ जाधव व त्यांचे सहकारी मोठ्या जोशात या मंचाकडे येत आहेत, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. विनोद जाधवांबद्दल मी चार ओळी अशा बोलेल की भीम चळवळीच्या साठी जगणे आहे हो मला, भीम चळवळीच्या साठी जगणे आहे हो मला, जनजागृतीच्या साठी झिजणे आहे हो मला, भीमरायाचे अपूर्ण जे कार्य आहे किरण, जे कार्य करता करता मरण मला हो आले ते. असे आमचे विनोद भाऊ जाधव जे सतत गेली 15 वर्ष आज दिमाखात भीम महोत्सव साजरा करतायत, या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार संस्कार हे आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत, त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतोय, धन्यवाद. तसेच भारतीय बौद्ध महासभा शाखा मुलुंडचे पदाधिकारी व बौद्धाचार्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही विनम्रपणे स्वागत करत आहोत. तसेच निर्मित ग्राहक संस्थेचेही पदाधिकारी येथे उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. धन्यवाद. कंटिन्यू. आजच्या या कार्यक्रमासाठी आदरणीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे संघटक सचिव शैलेश भाऊ सुदाम महाले येथे उपस्थित आहेत. MG road Shiv Sena शाखा कार्यालय प्रमुख संजय सावंत साहेब इथे उभे आहेत. प्रकाश खेराडे व शरद देशमुख सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांना मानाचा जय भीम आदरणीय विनोद जाधव साहेबांकडून करून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. तसेच डेकोरेटर्स जे कोणी असतील त्यांची माणसं त्यांनी येऊन स्टेजवरती एक टेबल लावायचा आहे. डेकोरेटर्सची कोणी माणसं असतील तर ताबडतोब त्यांनी मंचावरती जाऊन एक टेबल लावायचा आहे. कंटिन्यू दादा.
विनोद भाऊ, एक तास तुमची वाट बघत होतो, तुम्ही आलात आणि एकदा युथ आयकॉन, युवा नेता आणि RPI Athawale गटाचे सन्माननीय आपले युवा नेता विनोद भाऊ जाधव यांच्यासाठी हात वरती करून जोरदार टाळ्या होऊ द्या कडकडीत.
2 मिनिटं, 2 मिनिटं भाऊ, 2 मिनिटं.
भीम महोत्सवाचं आयोजन केलं आणि एवढंच म्हणतो तुमच्यासाठी, ही शब्द मी लिहिलेत.
कि जो दिल के हो खूबसूरत, ऐसे लोग खुदा ने बहुत कम बनाए हैं, जिन्हें ऐसा खूबसूरत बनाया है वो आज हमारी महफिल में आए हैं. विनोद भाऊ, आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. बाबासाहेबांचे खरे अनुयायी आहेत. विनोद भाऊंचं खूप खूप आभार मानून पुढच्या कार्यक्रमाकडे वळतो, पण ही तुमची सजावट व्हायच्या अगोदर एक मस्त भीमगीत. हा विनोद भाऊ, हा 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 हो, आपल्या अंधश्रद्धेवर बोला.
तसेच आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ईशान्य मुंबईचे आमचे नेते पाले साहेब इथं उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे पण हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हो चालेल चालेल. विनोद भाऊ, तुमच्या विनंतीला मान देऊन आपण हा गाणं नाही घ्यायचं थांबा.
तसेच आमचे विनोद भाऊ साळवे हे इथं उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत. तसेच ईशान्य मुंबईचे डॅशिंग अध्यक्ष आमचे अजित भाऊ रणदिवे हे पण वेळात वेळ काढून इथं आल्याबद्दल त्यांचे हार्दिक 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 स्वागत.
हा, मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत केल्यानंतर विनोद भाऊ जाधव यांच्या विनंतीला मान देऊन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे काही कार्यकर्ते आणि अनुयायी इकडे उपस्थित आहेत. फक्त 15 ते 20 मिनिटाचं अंधश्रद्धा निर्मूलनावर कार्यक्रम आहे. करून music of life, music for life प्रस्तुत भीमजी का कारवा हा भीमगीतांचा जल्लोष, प्रबोधनात्मक आणि मनोरंजनाचा हा संगीतमय कार्यक्रम अनिल सिन्नरकर, सुनील सिन्नरकर जाधव यांची प्रस्तुती आपण बघत आहात. या कार्यक्रमात आता फक्त 15 ते 20 मिनिटं अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम होणार आहे, तोही तुम्ही अगत्यानं बघावा आणि अंधश्रद्धेपासून दूर राहावं ही आमची नम्र विनंती आहे. हा कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, सबकुछ सर्वे सर्वा आदरणीय युवा नेते आमचे विनोद भाऊ जाधव यांच्या विनंतीला मान देऊन अनिशा कार्यकर्त्यांना नम्र विनंती करतो, त्यांनी ताबडतोब मंचावर यायचं आहे. वेळ घालवू नका, वेळ सीमित आहे. आमची बरीच गाणी आहेत, ती गाणी होणं पण तेवढंच गरजेचं आहे. हा मान्यवर हो, या लवकरात लवकर आणि आपण अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य जे हाती घेतले ते लवकरात लवकर.
म्हणजे आम्हाला प्रत्येक वेळी सपोर्ट करणारे हिराबाई भाई संसारे हे आपल्यात नाहीये, पण त्यांचे चिरंजीव मनोज संसारे इथं आल्याबद्दल त्यांचे पण हार्दिक हार्दिक स्वागत.
तसेच IIT college Mumbai येथील मागासवर्गीय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय रमेश गायकवाड साहेब येथे उपस्थित राहिलेले आहेत. तसेच IIT मागासवर्गीय कर्मचारी संघटनेचे सचिव प्रशांत पटेकर, राजू जमदाडे, संतोष नरवाडे, भगवान पगारे इथे अतिशय आनंदाने उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंही स्वागत आम्ही नवीन संकल्प प्रतिष्ठानातर्फे करतो. धन्यवाद.
विनोद जाधव साहेबांनी आम्हाला ही जी संधी उपलब्ध करून दिली, खूप खूप धन्यवाद संपूर्ण आयोजकांचे. कारण या सर्व गोष्टी वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि खरोखर वेळेअभावी वेळ नसतानाही त्यांनी आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतलं. आयोजकांचे आणि साहेबांचे खरंच आमच्या समितीतर्फे खूप खूप धन्यवाद. आणि सगळेजण आपण या वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचा, हाच आमचा संदेश आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.
तसेच संजय सावंत आणि त्यांची टीम येथे जी उपस्थित राहिले त्यांनी ताबडतोब मंचावर यायचं आहे. आपला एक सत्कार करण्यात येत आहे. आणि आता मॅडम म्हटल्याप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना संघटनेचे संघटक सचिव शैलेश भाऊ सुद्धा महाले यांची अशी इच्छा आहे की आमचे विनोद भाऊ जाधव यांनी सातत्याने सतत 15 वर्ष इतकी भव्य दिव्य जयंती साजरी करतायत, त्यानिमित्त त्यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद विनोद भाऊ, खूप खूप धन्यवाद. Big boss fame, Big Boss 2002 मध्ये ज्याने आपल्या मुंबई भिवंडी चं नेतृत्व केलं होतं असा बिग बॉस फेम दादूस अर्थातच संतोष चौधरी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं शब्दसुमनांनी मनपूर्वक मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण स्क्रीनवर बघताय.
उन मौका परस्तों से कि जिसे भी मिल गया हो उसे किसी सहारे की जरूरत नहीं.
डेकोरेटरची कुठे माणसं असतील तर ताबडतोब स्टेजवरती खुर्च्या,
अरे गुलामी का टूट गया
डेकोरेटरची माणसं कुठे असतील तर ताबडतोब येऊन इथे स्टेजवरती खुर्च्या लावायच्या आहेत. डेकोरेटरची माणसं नाही तर आपली टीम असेल तर ताबडतोब या आणि खुर्च्या स्टेजवर लावून घ्या. एक थोडक्यात स्वतःचा स्वागत समारंभ करायचा आहे, त्यानंतर कार्यक्रम कंटिन्यू सुरू होईल. हा रिटर्न कंटिन्यू करू शकता गाणं, तुला कार्यक्रम कंटिन्यू सुरू करा पुन्हा एकदा.
हम भिखारी, तुम भिखारी, वो भिखारी, सारे.
संकल्प प्रतिष्ठान व भीम महोत्सवाचे आयोजक आदरणीय विनोद भाऊ जाधव यांच्या वतीने ते काही मान्यवरांचा सत्कार होणार आहे. त्यांना मी विनंती करतो की आपण कृपया करून नावं घेतो मी, त्यांनी मंचाकडे यायचं आहे. प्रथम मी आदरणीय आमचे भंते निर्वाण यांना त्रिवार वंदन करून त्यांना नम्र विनंती विनोद भाऊ तर्फे करतो की आपण कृपया मंचाकडे यावं. त्यानंतर आजचे सेलिब्रिटी आदरणीय दादू बिग बॉस फेम सिनेस्टार आपणास विनंती करतो की आपण सन्मानाने या मंचाकडे यायचं आहे. त्यानंतर अजित भाई जोबनपुत्र जे समाजसेवक आहेत त्यांनाही विनंती करतो की आपणही मंचाकडे यायचं आहे. तसेच आदरणीय संतोष दुबे साहेब आहेत, माळगावकर डॅडी आहेत, त्यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. आरपीआय नेते सुरेश पाले आहेत, यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. विनोद साळवे आमचे आरपीआय नेते आहेत, त्यांनीही मंचावर यायचं आहे. तसेच किरण शेलवले, माननीय किरण शेलवले असतील तर त्यांनी मंचावर यायचं आहे. युवा सेना जिल्हा प्रमुख आहेत ते. तसेच गणेश पवार समाजसेवक यांनी मंचावर यायचं आहे.
तसेच NGO आधारचे संस्थापक शिंदे साहेब यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे, त्यांनाही नम्र विनंती करतो, कृपया आपण मंचावर यावं. तसेच ॲडव्होकेट पांडे साहेब यांनाही विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे. यानंतर मी या कार्यक्रमाचे संयोजक विनोद जाधव यांच्याकडे माईक देत आहे.
भूपेनभाई, आपण खूप मंचावर यायचं आहे आणि आपले मकरे साहेबांचे चिरंजीव आहेत सुमित, इंटरनॅशनल कराटे कोच आहेत ते, गोल्ड मेडल्स. या या तुम्ही वरती या. एक 5 मिनिटांमध्ये स्वागत सत्कार होणार आहे आमच्या IIT वरनं.
अरे बैलेंस होता है, हाथ पे ज्यादा जोर आता है. तेरा, हाँ तेरा वो अलग है, मेरा वो अपने का तरीका अलग है. ये गलती है.
या ठिकाणी IIT SC ST युनियनचे अध्यक्ष रमेश गायकवाड, प्रशांत पटेकर, सचिव राजू जमदाडे, संतोष नरवाडे, भगवान पमार मास्टर यांनी कृपया करून मंचावर यायचं आहे. एक 2-5 मिनिटांमध्येच आपला सत्काराचा कार्यक्रम आटपून त्यानंतर आपल्याला दादूसला ऐकायचं आहे. दादूस खास करून बाबासाहेबांच्या या भीम महोत्सवाकरिता माझ्या शब्दाचा मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. भूपेनभाई, आपले अतुलभाई या या, अरे या या, एक 2 मिनिटांमध्ये म्हणजे फायनल मॅच होऊन जाईल. फाले आले का फाले? हा अरे गाडे, या ठिकाणी जय भीम पिक्चर माहिती आहे का तुम्हाला? जय भीम एक संघर्ष आहे, जय भीम पॅन्थर. अरे जय भीम पॅन्थर पिक्चर माहिती आहे का आपल्याला? 11 तारखेला रिलीज झालाय. त्या पिक्चरचे प्रस्तुत आमचे मित्र, माझे छोटे बंधू संतोष गाडे आणि त्यांची टीम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. एक 2च मिनिटांमध्ये मी पटापट आपला सत्कार करायचा आहे. या ठिकाणी मी IIT आमच्या SC ST IIT जी आपल्या तुम्हाला माहिती असेल, भारतामध्ये फक्त 9 संस्था आहेत IITच्या. त्या संस्थेतली एक संस्था म्हणजे आपल्या पोवईमध्ये आहे. जगातले सर्वच लोक शिक्षण घेण्यासाठी त्या ठिकाणी येतात. अशा IIT मध्ये SC ST ची जी युनियन आहे त्या युनियनचे आमचे सर्वच बंधू आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत. आमचे रमेश गायकवाड, प्रशांत पटेकर, राजू जमदाडे, संतोष नरवडे, भगवान परमार यांनी कृपा करून इथे यायचं आहे. एक खट्टे आपल्या सर्वांचा सत्कार घेतोय मी. या ठिकाणी आमचे संघ ये चक्की तू आजा, हे संघ तू पण आहे, प्रतीक ये, प्रकाश वानखडे मंचकावरे तू ये पटकन, या सर्व मध्ये या तुम्ही, मध्ये या, मध्ये या, मध्ये, अरे या तुम्ही, प्रकाश वानखडे ये. थोडं वेळेच्या अभावी थोडा आपल्याला दादूसला देखील ऐकायचं आहे म्हणून पटकन फास्ट ट्रेन घेतोय. त्यानंतर आमचे ठाण्याचे डॅशिंग गणेश पवार, बाबासाहेबांचा पुतळा या मॉडेल टाउनच्या त्या सर्कलमध्ये लागण्यासाठी गेले अनेक वर्ष प्रयत्न करतोय, प्रयत्नाला यश मिळेलच. आणि दुसरी गोष्ट, त्याने त्याच्या गावी म्हणजे कोकणामध्ये बुद्धविहार बनवण्याचा संकल्प केलेला आहे. त्यासाठी 2-3 एकरची जागा देखील त्यांनी त्या ठिकाणी वसतिगृह वगैरे बनवायचं त्याचं प्लॅनिंग आहे. ते देखील त्याचं काम पूर्ण समाज न्याय विभागाच्या वतीने ते पूर्ण होणार आहे. त्यांचं या ठिकाणी आमचे आबाई डोळ सत्कार करतील. हे इकडे बाई, हो गणेश पवार इथे.
त्यांचं कार्य एकदम मस्त या मुलुंड.
त्यानंतर आमचे इंटरनॅशनल कराटे कोच आणि गोल्ड मेडलिस्ट आमचे सुमित पकरे, माझा फेवरेट एकदम, त्याचं दुबईला सिलेक्शन झालेलं आहे गोल्ड मेडलिस्टचं आणि हा कोच आहे इंटरनॅशनल कराटेचा. काल जशी अपूर्वा आलेली ना आपली, त्याच पद्धतीने हा देखील आहे आणि खूप सुंदर आहे, स्मार्ट आहे. याचा या ठिकाणी सत्कार आमचा तुषार करेल. तुषार. आमचे मित्र बंधू किरण शेलवले, ठाणे जिल्हा युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते, यांचं स्वागत या ठिकाणी आपले परार करतील.
बघा साऱ्यांच्या मनात ठसत, त्यांचं कार्य एकदम मस्त. बघा साऱ्यांच्या मनात ठसत, त्यांचं कार्य एकदम मस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त.
या ठिकाणी आमच्या आधारचे मला नेहमीच पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, आणखीन काय काय डोमेसिल असेल, या सर्व गोष्टीसाठी माझ्याकडे अनेक लोक येतात, मी त्यांच्याकडे पाठवतो, ते त्वरित त्यांचं काम करतात. असे आमचे मित्र, त्यांचा आजच या ठिकाणी सकाळी बाबासाहेबांची पूर्ण पुतळा या ठिकाणी ते 14 एप्रिलला लावत असतात. त्याचं अनावरण आज सकाळी आम्ही उद्घाटन केलं. प्रकाशजी शिंदे या ठिकाणी त्यांचं स्वागत आमचे तुषार.
या ठिकाणी आमचे मित्र पत्रकार अविनाश पांडेजी या ठिकाणी आले, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत. आपण कृपया करून मंचावर यायचं आहे. अभिषेक यांचं स्वागत करायचं आहे. आमचे डॅडी मालगावकर साहेब या ठिकाणी आले, त्यांचं देखील या ठिकाणी युवा आमचे पराड करतील. या ठिकाणी आमचे मित्र रविभाई म्युझिशियन आहेत, त्यांचा स्टुडिओ वगैरे आहे. अतुल भाई यांनी कृपया करून मंचावर यायचं आहे, त्यांचं स्वागत या ठिकाणी आपला आजा अभिषेक. डॉक्टर साहेब पुढे या, इथे बसा. डॉक्टर साहेब पुढे बसा. यानंतर आमचे भूपेन भाई, माझे प्रिय मित्र भूपेन पाटील यांचं लोणावळ्याला प्रोजेक्ट चालतात बंगलोचे आणि खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, यांचं स्वागत या ठिकाणी अभिकरण.
तो भीमाचा धान्या वाघर, त्याच्या रक्तात आहे आगर.
या ठिकाणी बाबासाहेब पाटील आणि पॅन्थर पिक्चरचे संतोष गाडे यांचं स्वागत प्रणित करेल. प्रणित
बघा साऱ्यांच्या मनात धस्त, त्यांचं कार्य एकदम मस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव करतोय जबरदस्त. आमचा विनोद भाऊ भीम महोत्सव.
डॉक्टर भंडारकर आपण कृपया करून मंचाकडे आहे, आपण डेंटिस्ट आहात, या, तुमची देखील आम्हाला गरज लागणार आहे. माझ्याकडे अनेक माझे मित्र, माझे घरातले सदस्य त्यांना दाताचा प्रॉब्लेम असतो, मी नक्कीच तुमच्याकडे पाठवेल. यांचं स्वागत या ठिकाणी आमचे अभिषेक सिंग करतील.
त्याला कर्तव्याची जाणार, ठाई ठाई मिळतोय मानर.
यानंतर आता 2-3 वक्ते राहिलेले आहेत. या ठिकाणी आमचे RPIचे नेते सुरेश पाले आणि आमचे विनोद साळवे या दोघांचाही सत्कार आमचे प्रतीक संगारे करतील.